रमेश अंबरखानेजी, बरसुरकरजी, कदम साहेब, खरं म्हणजे मी सगळ्यांच्याच नावाचा उल्लेख करण्यापेक्षा सर्वच सन्माननीय वाचक, लेखक, पत्रकार, उपस्थित सहकार मूर्ती, बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम आमच्या वहिनी डॉक्टर वर्षा वैद्य, दिगंबर गायकवाडजी, सूरज चौधरीजी, अंबिका ढोबळे, अंबिका मुंदडा पुरस्कार ज्यांना दिला, त्यांचं कौतुक केलं, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन. कोसुरकर साहेब असतील की आमच्या ललिता मॅडम असतील, ही कल्पना ज्यांनी सुरू केली, खरं म्हणजे त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. खरं म्हणजे वृक्षाची सावली घेणारे भरपूर असतात, पण बीजारोहण करणारे फारच कमी असतात. त्याच्यासाठी एका नवीन विचाराची गरज असते, स्वतंत्र निर्णयाची गरज असते. ते तुम्हाला कल्पना सुचली आणि त्याला पुढं असं सगळेजण घेऊन जात असताना तुमच्या कुटुंबात आम्ही सुद्धा आहोत हे सांगण्यासाठी मी आलो. खरं म्हणजे आजचा दिवस माझ्यासाठी खूप चांगला आहे. अंबरखानेजी, आम्ही एक 7-8 मित्र दररोज सैनिक शाळेवर वॉकिंगला जातो. अंबरखानेजी जरा घाई आहे म्हटले आणि मी माझ्या सीताफळाच्या बागेत बसलो. सकाळी एक आमच्याकडं असं काही दिन असेल, विशेष जयंती, पुण्यतिथी, कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाकडं शक्यतो मी जात नाही, कारण मुलांवर, शिक्षकांवर काहीतरी दबाव वगैरे वगैरे, त्यांचा त्यांना तो कार्यक्रम करावा असं आमचं ठरलेलं असतं. ते कार्यक्रम बोलवतात त्यावेळेस मी जातो. सीताफळाच्या बागेत बसलो होतो आणि मी सहज फिरून आम्ही असे 4 मित्र बसलो होतो. वक्ता कुणीतरी बोलतोय, मला नाव माहित नाही, कानावर आवाज ऐकू यायला लागले. आम्ही चौघांनी बोलणं थांबलं आणि एकटक ऐकत बसलो. आणि प्रोटोकॉल प्रमाणे सभा चालू असताना, वक्त्याचं भाषण चालू असताना मी कधीही डिस्टर्ब करत नाही, पण पहिल्यांदा गेलो, कारण आजच्या वाचक आणि पुस्तक या संबंधीचं अत्यंत चांगलं भाषण बरं का रमेश, मला उदगीरला ऐकायला मिळालं, जे की आमचे 1.5 तास विद्यार्थी प्रेरणा घेत होते. त्या सुरेखा गुज्जलवारांचं भाषण मला सकाळी ऐकायला मिळालं आणि खूप खूप अभिनंदन. मी खरं म्हणजे त्यांची माफी पण मागतो. साहित्य संमेलनामध्ये त्यांना पुढं काही बोलायचं होतं, काही हे करायचं, त्यावेळेस घाई असेल किंवा वेळेचा अभाव असेल, त्यांना संधी देऊ शकलो नाही.
पण त्यांना न बघता त्यांचे आवाज, त्यांचे शब्द, त्यांचं वक्तृत्व आणि विद्यार्थ्यांना प्रेरणादायी भाषण मी तर म्हणतो फार कमी ऐकलं त्यातलं आमच्या परभणी जिल्ह्यात. आणि तिथे संधी दिली नाही वाचकांपुढे मी तिथेही माफी मागितली आणि इथेही माफी मागतो आणि माझ्या दिवसाची चांगली सुरुवात झाली. इथे आल्यावर माझी कल्पना होती काहीतरी आपलं एक चर्चा, चला आपणही सहभागी, सामील बाजा म्हणून असतो, सगळे वाजवत असतात आणि दुसरा उगाच असा हात करत असतो. आणि म्हणलं तू का बसतोस 3 तास स्टेजवर, आमचा सामील बाजा आहे. तसं आम्ही म्हणलं सामील बाजा हो. पण इथं आल्यानंतर या कार्यक्रमाची रूपरेषा, तुम्ही कोणाची कल्पना, कोणाचा सत्कार करताय हे बघितल्यावर तुमचे जेवढे म्हणून अभिनंदन करावं नियोजकांचं, विशेषतः लखोटिया परिवार. मला आश्चर्य आहे डॉक्टर साहेब, कोणत्या क्षेत्रात नाही तुम्ही मला सांगा, फक्त कुठं चोरीत आणि गुंडागर्दीत तुम्ही सापडलो की एवढंच. पुस्तक वाचण्यात त्यांच्या थोरा मोठ्यापासून ते लहानाच्या मुलीपर्यंत हे संस्कार, प्रत्येकाच्या मदतीला जाण्याचे संस्कार, साहित्य असेल, कला असेल, आमच्या नाट्य क्षेत्रामध्ये असेल, साहित्य संमेलनात असेल, आमच्या संस्थेचे पदाधिकारी म्हणून ते ज्या पद्धतीने काम करतात, किंवा मॅडमला मी तर असं म्हणेन की मॅडम या प्राध्यापक कमी आणि विद्यार्थ्याच्या आई म्हणून आयुष्यभर ज्या पद्धतीने काम केलं, खरंच लखोटिया परिवाराला मानाचा तुरा. आज पुरस्कारामध्ये मला बरं वाटलं की आमचे पोलीस मित्र गायकवाड साहेबांना पुरस्कार दिला, पण आमच्यावरचा कसा अविश्वास आहे अनिता मॅडमनी सिद्ध केलं. खाकी आणि खादीवर कुणीही विश्वास ठेवत नाही. आपण लिहिलेलं 10,000 पुस्तकाचं, 12,000 पुस्तकाचं कागद समोर आहे, पण हे शक्यच नाही. हा आमच्यावरचा खादीचा आणि खाकीचा विश्वास आहे. हे म्हणजे आमच्याबद्दलचा समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे हे मी तुम्हाला सांगितलं. पण हा विषय मी एवढ्यासाठी काढला होता. अनिता मॅडम, मी तुमची माफी मागून सांगतो की तुम्ही पुन्हा पुन्हा उल्लेख करत होता की शिक्षक वाचक असतो, प्राध्यापक वाचक असतो, याच्यावर माझा विश्वास नाही. मी विद्यार्थी म्हणून माझा विश्वास नव्हता. मला सांगायला लाजही वाटते, पण मी एक गोष्ट सांगतो. माझ्याच महाविद्यालयात PhD असलेले, त्यांचं नाव घेऊन मी त्यांचा अनादर करणार नाही, पण मी त्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून त्या संस्थेचा करून मला खंत वाटलेली गोष्ट तुमच्या पुढे जर मी नाही बोललो तर मला वाटतं मी आयुष्यात चूक करेन. ती गोष्ट तुमच्या सगळ्या शिक्षकांना राहू नये एवढ्यासाठी सांगतो. एक शिक्षक आहे, एका थोर कुणावर PhD केली हे सांगितलं तर उघड होईल म्हणून मी सांगत नाही. जगातल्या एका थोर माणसावर त्यांनी PhD केली. त्यांची सर्व्हिस मला वाटतं 22-24 वर्षाची. अनेक वेळेस विनंती करून त्यांनी ज्या विषयावर PhD केली त्यांनी एकही व्याख्यान महाविद्यालयात नाही किंवा बाहेर नाही, याच्यावरील मोठी खंत कुठलीही असू शकत नाही. तुम्ही PhD केला आणि तुम्ही व्याख्यान द्या म्हणून सांगितलं तर माझी तयारी नाही असं 22 वर्ष प्राध्यापक असताना PhD त्या विषयात घेतलेला प्राध्यापक ज्या दिवशी बोलतो त्या दिवशी आमच्या अपेक्षा खंत होऊन जातात. आणि हे चित्र का ठेवलंय मला माहित नाही. विद्यार्थ्यांनी कानाला हात लावलाय आणि त्याचं तोंड आमच्याकडे करून ठेवलंय. हा दोष आम्हाला देऊ नका एवढीच मी विनंती करतो. खरं म्हणजे शिवाजीराव भोसलेंचं मी नेहमी एक वाक्य सांगतो की प्राध्यापकाच्या बुद्धिमत्तेचा तवा तापल्याशिवाय विद्यार्थ्याच्या ज्ञानाची भाकर भाजत नाही. हे आमचे गुरुनी सांगितलेलं. पण मॅडम, मी अत्यंत खंत मनाने सांगतो, मी शिक्षक आहे, संस्था चालक आहे, मी वाचक तुमच्या एवढा जरी नसलो तर नक्की वाचक आहे. सुरुवात वाचनापासून, वाचन झोप लागत नाही म्हणून का होत नाही पण मी वाचतो. काही काही जणांना दारू प्या वाटतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे झोप लागण्यासाठी का होत नाही पण पुस्तक वाचतो. यातून एवढा मोठा वाचक नसलो तर वाचनाबद्दलची आवड आणि वाचनाच्या संबंधित जे वाचन करतात, लेखन करतात त्यांच्याबद्दल आदर मला. साहित्य संमेलनाचा उल्लेख केला. खरं म्हणजे आयुष्यामध्ये फार चांगल्या गोष्टी करून सुद्धा वाईट अनुभव आलेल्यापैकी एक साहित्य संमेलन. 90% लोकांनी चांगलं म्हणलं, चांगलं झालं म्हणलं. खरं म्हणजे 3 महिन्यामध्ये साहित्य संमेलन अखिल भारतीय उदगीर सारख्या ठिकाणी घेऊन सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी पुरवून हे करण्याचं सामर्थ्य आम्हाला मिळालं. ते आमचे सगळे सहकारी, आमचे प्राध्यापक असतील, आमचे विद्यार्थी असतील, आमचं मॅनेजमेंट असेल, यांना श्रेय. एवढं करून सुद्धा त्याचा आनंद मला घेता आला. व्यक्तिगतरित्या मला आनंद घेता आला. दुसऱ्या दिवशी चांगल्या गोष्टीचा उल्लेख न करता एक रुपयाही कुणी खिशातून न देणारं माणसं हे कसं साहित्य संमेलन वाईट झालं हे सांगितलं, त्याचं दुःख झालं होतं. पण एक साहित्यिक मुलगी इथं निर्माण झाली त्या साहित्य संमेलनात सगळंच बेटा तुझ्या रूपाने माझं दुःख निघून गेलं. म्हणलं तर मला सगळ्यात मोठा न जाहीर होता दिलेलं पारितोषिक म्हणजे ही मुलगी आहे.
म्हणून मला यापेक्षा अधिक बोलणं मी उचित समजत नाही. पण मला एक असं वाटतं, अधिक शून्य समाजामध्ये पुस्तकाबद्दल दुर्लक्षित होत चाललं. मी 14 तारखेला जेव्हा आंबेडकरांच्या जयंतीला जातो, आपल्याकडे उदगीरची जत्रा असो, सिद्धेश्वरची, सोलापूरची असो, खेळण्या, फुगे, भेळ, बतासे वगैरे मिळतात. पण जेव्हा मी दादरला जातो, एक एक दोन दोन किलोमीटर प्रत्येक लाईनला पुस्तकाची दुकान आहे. पुस्तकाची असं लाईन लागलेली असते आणि पुस्तक घेणारा कोण असतो? बसल्या उपरणं बांधलेला असतो, काय काय म्हणतात ते, नऊवारी साडी घातलेली आमची माऊली असते आणि आता पुस्तकं घेते. मला त्यावेळेस आश्चर्य वाटतं. तुम्ही माहीत काही जणांना माझ्या पोराला द्यायचं आहे, माझ्या नातूला द्यायचं आहे, माझ्या गावात नेऊन द्यायचं आहे. तर आता ही वृत्ती बाबासाहेबांनी वाचाल तर वाचाल हे वरच्या समाजाची माणसं, वरच्या म्हणजे स्वतःला अतिसुशिक्षित किंवा स्वयंप्रभू समजतात त्यांच्या कुटुंबात कमी होत चालली. पण जे मुळात कष्टकरी एक समाज आहे त्यांच्यामध्ये वाचनाची वृत्ती खूप वाढत चालली. गायकवाड त्याचे उदाहरण म्हणलं तर आपल्याला चुकीचे होणार नाही. म्हणून मी आपल्या उच्चभ्रू मंडळीला विनंती करतो, काळाबरोबर मोबाईल जाणारच आहे, पण माझं मत असं आहे, कितीही बदल करा पण मूळ हे पुस्तकात आहे आणि पुस्तकाचं वाचनात आहे. AI येऊ की काही येऊ, हे सगळ्याचं मूळ माध्यम काय असेल ते पुस्तक आहे. म्हणून तुम्ही पुस्तक लेखन, वाचन त्याची चळवळ तुम्ही सुरू केला, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन करतो. सकाळ चांगली, संध्याकाळ चांगला. या आयोजकाचे आणि त्या आयोजकाचे मनपूर्वक आभार. मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि माझी विनंती आहे, कधीतरी त्यांचं या विषयावर आपण व्याख्यान ठेवावं. धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि माझे दोन अंधमित्र बसले, खरं म्हणजे यांची सुद्धा कौतुक करा. एकाचा मी उल्लेख करणं विसरलो, ते जोडी आले होते. सूरज, तुमच्यामुळे खूप जणांना प्रकाश मिळतो आणि एलमाटे मॅडमनी तुमच्याबद्दलच खूप चांगलं कौतुक करून सांगितलं. आणि इथं वहिनीला घेऊन आला, चांगली गोष्ट आहे, कारण कुणाच्याही आपल्या नवऱ्यावर फार कमी विश्वास असतो. पुरावा सादर केला. वहिनीला म्हणतो की तुमचा नवरा आहे कसा, करतो काय, याच्यापेक्षा त्याची उंची सगळ्यांच्या नजरेतून तुम्ही बघा, तुम्हाला स्वाभिमान वाटेल. असा तुमचा हा सूरज आहे. तुमच्या दोघांचंही अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.